मुंबईमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे मध्य रेल्वेची लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस एकमेकांना जोरदार घासल्यामुळे भयंकर घटना घडली लोकलच्या दारात उभे असणारे आठ ते दहा प्रवासी धावत्या ट्रेन मधून पटरीवर पडल्याचे समोर आले आहे या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला आहे ही दुर्घटना सकाळच्या गर्दीच्या वेळेस घडल्याने प्रचंड घबराट उडाली जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून रेल्वेने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे संपूर्ण तपास सुरू करण्यात आला आहे दिवा नौ ते मुंब्रा या स्थानकादरम्यान आज सकाळी नऊ ते नऊ वाजून पंधरा मिनिट च्या दरम्यान लोकल आणि एक्सप्रेस एकमेकांना घासल्याचे समोर आले आहे कल्याणहून हून एम, एम टी साठी निघालेली आठ छत्तीस वाजताची लोकल दिवा ते मुंब्रा स्थानकादरम्यान दुसऱ्या पटरीवर धावणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला घासली त्यामुळे मोठी दुर्घटना घडली रेल्वे पटरीवर आठ ते दहा प्रवासी रुडावर पडल्याचे समोर आले आहे या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झाला आहे पोलिस राऊंड चे मुख्य संपादक शेखर सोनोनी यांचा रिपोर्ट नाशिक